रात्री खूप जास्त पाऊस येऊन गेलेला आणि सकाळची ही सुंदर सकाळ आमची अशा पद्धतीने झालेली आहे आणि वातावरण अगदी मन प्रसन्न करणारं होतं. आणि पिलू आणि पिलूच्या आजीच्या गप्पा चालू होत्या, तुम्ही ऐकू शकता.
वाजत राहिलं, वाजत राहिलं, वाजत राहिलं. जवळ तुम्ही बंद नाही करत तवर ते वाजत राहिलं.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे म्हणजे जवळपास साडे अकरा वाजलेत. घरची कामं झालीत, स्वयंपाक, जेवण, भांडी, कपडे सगळं काय आवरले आणि आम्ही चाललेलो आहोत जामखेडला, कारण आमचं थोडंसं काम आहे तर त्यासाठी. आणि यांचं देखील आहे, कारण यांना किराणा वगैरे सांगितलं आहे अण्णांनी त्यांनी. आणि पिल्लूला कपडे घ्यायचेत, म्हणजे अण्णांनी पैसे दिलेत पिल्लूसाठी आणि शंभूला कपडे घेणार आहेत, हे असं काहीसं आहे. आणि आमचे जे काही थोडेफार काम आहे ते देखील करायचे आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आजच्या दिवसभरामध्ये काय काय घडणार आहे ते या व्हिडिओमध्ये सर्व काही असणार आहे. तर पुन्हा भेटू आपण थोड्या वेळानंतर. सकाळपासून वातावरण तसं फ्रेश होतं. घरातली कामं आवरल्यानंतर आम्ही पोहोचलो जामखेडला आणि जामखेडला कपडे वगैरे घेतली. तिथं देखील बऱ्यापैकी गर्दी होती. सोमवार असून देखील गुगळेच्या तिथं देखील बऱ्यापैकी गर्दी होती. त्याचबरोबर पूर्ण जामखेड सिटीमध्ये देखील खूप जास्त गर्दी होती. आम्हाला गाडी पार्क करायला देखील बऱ्यापैकी लांब जावं लागलं. जुन्या पोलीस स्टेशन आहे तिकडं गाडी पार्क केली. तिथून आम्ही गुगळेच्या तिथं गेलो, कपडे वगैरे घेतली आणि त्यानंतर आमची जी काही कामं होती त्यासाठी आम्ही थोडासा प्रयत्न केला, परंतु ती काही कामं झालेली नाहीत, कारण त्यांनी कॉल वगैरे रिसीव केला नाही. त्यानंतर कपडे वगैरे घेऊन झाले आणि मग तिथून आम्ही पोहोचलो मॉलमध्ये, किराणा वगैरे घेतला, कारण भाभींनी त्यांनी यादी बनवून दिलेली होती, त्यानुसार यांनी किराणा घेतला. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. म्हणजे मी आज जाणार होते माहेरी, कारण सोमवती अमावस्येला बाळूमामाचा भंडारा असतो आणि ते जे बाळूमामाचं मंदिर आहे ते माझ्या म्हणजे माहेरच्या घराच्या अगदी समोर आहे. आणि मग म्हटलं आहेच आपण, तर निमित्ताने त्या त्या निमित्ताने मी गेली होती आणि खूप छान पद्धतीने भंडारा देखील झालेला. तर तो देखील व्हिडिओ याच व्हिडिओमध्ये कनेक्ट आहे. तिथून आम्हाला चूल घ्यायची होती नाशिकला घेऊन जाण्यासाठी, परंतु ही जी चूल आहे ना ही कोळशावरची चूल नव्हती आणि जी चूल कोळशावरची होती त्याला देखील सरपण वगैरे वापरावं लागणार होतं. तर असं म्हणजे अशा पद्धतीची आम्हाला नको होती, त्याच्यामुळं मग चूल वगैरे काही घेतली नाही. परंतु दोन तीन प्रकारच्या चुली पाहिल्या, चौकशी केली, परंतु मग फ्लॅट सिस्टीममध्ये अशा चुली वापरणं योग्य नाही, कारण फरशी वगैरे फुटू शकते आणि जर गॅलरीत जरी ठेवलं तरी गॅलरी काळी वगैरे होऊ शकते. यासाठी मग आम्ही काही चूल वगैरे काही घेतलेली नाही. मला जामखेडवरून घ्यायची होती.
परंतु ती जी चूल आहे ना ती वेगळ्या पद्धतीची आहे आणि ती घेण्यासाठी मी गेले होते, परंतु तेही माझं काम झालेलं नाही. म्हणजे मी जी काही कामं ठरवून गेलेली होती जामखेडला त्यापैकी एकही काम झालेलं नाही. फक्त पिल्लूचे कपडे वगैरे घेतले आणि त्यानंतर मग आम्ही रिटर्न आलो. तर ही जी चूल आहे ती दिसायला एकदम छान अशी नाजूकशी आहे, परंतु मग त्यांनी रेट वगैरे व्यवस्थित सांगितलेला, दीडशे रुपयाला सांगितली, आम्हाला एकशे वीसला दे म्हटलं तर ती देत होती. परंतु मग आमचा म्हणजे विचार असा झाला की ही चूल घेऊन आपला काहीच फायदा होणार नाही. कधीतरीच चुलीवरचं जेवण बनवायचं आहे, परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये असं जेवण बनवणं म्हणजे तेवढं योग्य ठरणार नाही. या इथं खूप छान छान अशी भांडी होती मातीची. हे आहे दह्याचं भांडं, दिवा आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर दिव्याला जे असं वरतून नारळाप्रमाणे जे स्टँड असतं ते देखील आहे. चिनी मातीची भांडी आहेत, सर्व प्रकारची भांडी आहेत या इथं. आणि हे जे गाव आहे ते माहेर आणि सासर या दोन्ही गावाच्या मध्ये आहे. कधीही येता जाता आम्हाला या चुली, माठ हे सर्व काही दिसत असतं, परंतु म्हणजे आम्ही काही चूल वगैरे घेतली नाही. तिथून पुढं निघालो आणि खूप जास्त म्हणजे नदीला पाणी आले पाणी आले अशी चर्चा होती, परंतु तेवढं जास्त आलेलं नव्हतं आणि आम्ही पोहोचलो माहेरी. तर हे आल्यानंतर झोपी गेले, म्हणजे आम्ही तसं दुपारी दोन वाजता वगैरे पोहोचलो असतो आणि वातावरण फ्रेश होतं, लाईट होती.
ह्याच्यात काय हो, हो, हो. छान आहे तो. कुणाची घेतली मका? चांगली निबार कंस आहेत. कुणी दिलेत कंस? कोणत्या मामाने?
बरं मामा,
भरत मामाने दिले.
मला माहिती.
लय भारी बनलं व्हिडिओ मध्ये.
यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर हे म्हणजे घरी गेले आमच्या आणि पिल्लू आणि मी इथंच थांबलो म्हणजे माहेरी. तर आज भंडारा होता त्याच्यामुळं थांबलेलं होतं आणि भंडारा असून देखील पिल्लू म्हणत होता, मम्मी आपण पडवीला बसूनच प्रवचन ऐकूया. आणि इतकं छान असं त्या मुलीने प्रवचन सांगितलेलं आहे.
आवाज छान खायला
राम हरे कृष्ण राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण.
दिसतंय तिथं.
रात्रंदिवस कृष्ण कृष्ण म्हटल्यामुळे देवाला तिथे यावं लागायचं. पांडव वनवासामध्ये असताना एक लक्षगृह होतं. लक्षगृह म्हणजे एक लाख घरे होती. एक लाख घरे असताना त्या घरांमध्ये पाच पांडव राहायला. पाच पांडव आणि त्यांची एक पत्नी होती, द्रौपदी तिचं नाव आहे. द्रौपदीवरती संकट आल्याच्या नंतर लक्षगृहामध्ये राहत होती द्रौपदी. त्यावेळेस अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी द्रौपदीच्या घरामध्ये जेवण्यासाठी आले. किती? अठ्ठ्याऐंशी हजार. अठ्ठ्याऐंशी हजार दुर्वास ऋषी द्रौपदीच्या घरी जेवणासाठी आले. आणि जेवणासाठी आल्याच्या नंतर त्या ऋषीने द्रौपदीला विनंती केली, द्रौपदी तू इथे राहते, आम्ही आलोय वनवासावरून, आम्ही सुद्धा तपश्चर्या करून आलोय, आम्हाला भूक लागली. मी काही एकटा नाही, माझ्यासोबत माझे शिष्य आहेत आणि ते शिष्य आहेत अठ्ठ्याऐंशी हजार. एवढ्या सगळ्या शिष्यांना तुला भोजन करायचं. द्रौपदीच्या मनामध्ये विचार आला, मीच एकतर वनवासामध्ये आले, राहते या घरामध्ये खाण्यासाठी अन्नाचा एक कणही नाही, मीच कंदमुळे खाऊन जगते, तर यांना कुठून खायला देऊ? पण हे साधू आहेत, तपश्चर्या करून आले, यांना जर मी भरपूर पाठवलं, विना जेवणाचं त्यांना पाठवून दिलं तर मला शाप देतील. अगोदरच आम्ही वनवासामध्ये देव आम्हाला श्राप देत नाही. द्रौपदी म्हणते, असं करून चालणार नाही, एवढ्या ऋषींना जेवायला घालावं लागेल, पण एवढा मोठा स्वयंपाक म्हणजे एवढं मोठं अन्न मी कुठून आणू यांना शिजवण्यासाठी? करायचं का होईना, परंतु मी एवढं अन्न कुठून आणू? त्यावेळेस तिनं विचार केला, माझा एकच सखा आहे, माझा एकच दाता आहे, विटेवरी ज्याची पाऊले समान आणि तोची एक दानशूर दाता. आम्हाला दान देणारा एकच भगवंत आहे. मला हाक दिली म्हणजे भगवान श्रीकृष्णाला हाक दिली. द्रौपदी म्हणजे भगवान श्रीकृष्णाची मानलेली बहीण होती. द्रौपदीनं भगवान श्रीकृष्णाला हाक लवकरी कृष्णा धावरे लवकरी, संकट पडिले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णाला हाक दिली.
ही प्रवचन सांगणारी जी मुलगी होती म्हणजे तिचं लग्न वगैरे काही झालेलं नव्हतं, वय देखील कमी होतं, परंतु तिचा आवाज आणि तिची सांगण्याची पद्धती एवढी छान होती आणि तिने प्रवचन खूप सुंदर असं केलं, सर्वांनाच ते आवडलं. आणि प्रवचन झाल्यानंतर बाळूमामाची आरती वगैरे झाली आणि त्यानंतर असतो महाप्रसाद, म्हणजे शिपी आमटी आणि ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरी हे सर्व काही गावातल्या बायकांनीच दिलेलं असतं. आरती झाल्यानंतर खूप जास्त जोरजोरात पाऊस येत होता, त्याच्यामुळं मग मामी तर गेली होती जेवायला, परंतु आबा आमच्यासाठी घेऊन आले होते घरी आणि आम्ही मस्त महाप्रसाद एन्जॉय केला. आणि आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.